हॉटेल राजलक्ष्मी येथे मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद संपन्न. नऊशे एकरमध्ये लवकरच सभा घेणार असल्याची दिली माहिती. हॉटेल राजलक्ष्मी हे बार्शी रोड बीड येथे दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद सायंकाळी साडेचार वाजल्याच्या दरम्यान घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी लवकरच नऊशे एकरमध्ये सभा घेणार असल्याचे सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नऊशे एकरची सभा नेमकी कधी असणार आहे, काय नेमकी त्याचं नियोजन आहे, तुम्ही मगाशी देखील सांगितलं होतं. आणि ती कधी होणार आहे सभा, नेमका आचारसंहिता झाल्यानंतर असेल का त्याच्या अगोदर असेल, किती वेळ पाहावा लागणार आहे?
लय लवकर होणार आहे. एखाद्या चोवीसलाच तिचं ठिकाणासह घोषणा होणार आहे. सगळा त्याचा आराखडा सुद्धा तयार झाला आहे. जाऊ दे, आता बीडमधूनच सांगतो, आराखडा पण तयार झालेला आहे. किती हॉस्पिटल तिथं उभा करायचं, ऊन असल्यामुळं पाण्याची व्यवस्था किती करायची, मागच्या सभेचा आम्हाला खूप अनुभव आहे मोठा. त्यावेळेस फक्त आम्हाला एक हजार दीड हजार एकर पार्किंगसाठी कमी पडते, दोन एक हजाराच्या आसपास जागा मिळाली नऊशे एकर, त्याच्यावरती सहा कोटी मराठी एकत्र येणार आहे. कारण फडणवीस साहेब जर प्रत्येक वेळेस असंच फसवणार असतील, सॉरी गृहमंत्री साहेब, आणि आचारसंहितेत नाव घ्यायचं आणि नंतर नका, मला कळत नाही. याच्यामुळे मी राजकारणात कमी होतो. मला शक्य पाहिजे येत नाही. गृहमंत्री साहेब खूप मराठा समाजाविषयी द्वेष करून गोरगरिबांच्या पोरांवरती गुन्हे दाखल करायला लागले. व्यवसायासाठी घेतलेल्या जेसीबीवर गुन्हे, रिक्षे ज्याच्यावर भोंगे होते, गोरगरिबांचे लेकरं कर्ज काढून त्यांनी ते रिक्षे घेतले त्यांच्यावर गुन्हे, ट्रॅक्टर रॅली घेऊन आलेले गोरगरिबांच्या पोरांनी हप्त्यावर घेतलेले ट्रॅक्टर पोट भरण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे, रास्ता रोको केलेले सर्वसामान्य कष्टकऱ्यांचे पोरं की ज्यांना वाटतं आम्ही मोठं व्हावं त्यांनी रास्ता रोको केले त्यांच्यावर गृहमंत्री साहेब गुन्हे दाखल करायला लागले. पुढं रॅल्या काढल्या होत्या माझ्या गोरगरीब मराठ्यांनी की ज्यांना ज्यांनी शेती सोडून कधी बाहेर आले नव्हते, पण लेकराला कधीतरी माझं मोठं होईल न्याय मिळेल म्हणून जे रस्त्यावर आलं होतं त्यांच्यावर गुन्हे. हे पाच महिन्यापूर्वीचे गुन्हे. हे आता गृहमंत्री साहेबांचा हा प्रताप आहे, हे प्रताप. परंतु मगाशी ते बोलल्याप्रमाणे शेवटी मराठ्यांना विचार करावाच लागणार आहे, मी सोडून.
आचारसंहितेमध्ये ही सभा घेतल्यावर पुन्हा गुन्हा दाखल होणार नाहीत का? मग एवढे सगळे कोट्यवधी लोक आले तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो.
मग त्यांचे त्यांच्या सभा आहेत, आम्हाला फक्त रूल पाळायचे. जनता एवढीच असली पाहिजे असं काही आहे का घटनेत कायद्यात? तीनच लोक पाहिजेत, नसता एक लाख पाहिजे नाही असं काही लिहिलं आहे का? धोत्रावाल्याने उभा राहायचं नाही, पॅन्टीवाल्याने निवडणुकीला उभा राहायचं असं काही लिहिलं आहे का? टोपी घालू नको, वाकडी टोपी असली तरच उभा राहायचं, सरळ असली तर उभा राहू नको असं काही आहे का? असं काही नाही ना. जनारा उभा राहू राहू शकतो, मराठ्यांचा राहू शकतो, कष्टकरी राहू शकतो, शेतकरी निवडणुकीला उभा राहू शकतो, सभाही घेऊ शकतो. त्यांना येत नाहीत लोक म्हणून त्यांच्या लाखाच्या होत नसत्या. पण आता आमचा गोरगरीब समाज खूप आक्रोश आहे त्यांच्या आरक्षणाविषयीचा, आणि समाज येऊ शकतो. कायदा घटना असे सांगतच नाहीत इतके लोक जमू नका, फक्त आदर्श आचार आचारसंहितेचं पालन करायचं, ते आम्ही पूर्ण करणार.
ही सभा नेमकी कशासाठी असेल? इशारा सभा असेल, मागणी असेल, नेमकं तुमचं काय असेल?
नाही मग ते सभेत सांगून दादा आता सांगितलं होतं सगळं पाच पांग.